केसांपासून नखांपर्यंत, रंगापासून रक्तापर्यंत सर्वांनाच कॅल्शियम प्रोटीनची गरज असते. फक्त एक बाईट जरी खाल्ली तरी सुद्धा तीन फळांची एनर्जी आपल्याला मिळणार आहे. त्यासाठीच A B C candy आणि A B C लाडू. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीलाच ए फॉर आवळा घेतलेला आहे, बी फॉर बीट आणि सी फॉर कॅरेट म्हणजे गाजर घेतलेले आहेत. बीटरूट, गाजर आणि आवळा सर्व एकत्र अर्धा किलो घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आवळा, बीट आणि गाजर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. भाज्या खराब होऊ नये म्हणून त्याच्यावरती कीटकनाशकं मारलेले असतात, म्हणून स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचे. बीट जरा चोळून चोळून धुवायचे, कारण बीटला भरपूर अशी घाण चिपकलेली असते. मी इथे बीट दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मी इथे आवळा, गाजर आणि बीटरूट वापरलेले आहे. तुम्ही आवळा, गाजर आणि ॲपल सुद्धा वापरू शकता. आता इथे गाजर आणि बीटरूट याची सालं काढून बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. मी इथे या पद्धतीने गाजर, बीट आणि आवळा बारीक करून घेतलेले आहे. बीटचे मोठे मोठे तुकडे ठेवलेले आहेत, कारण बीट पटकन मिक्सरमध्ये बारीक होतं, मात्र गाजर पटकन मिक्सरमध्ये बारीक होत नाही, म्हणून गाजरचे थोडेसे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आवळा, बीट आणि गाजर यातील सर्व पार्ट खूप उपयोगी असतात, म्हणून आवळ्याच्या आतील ज्या बिया निघतात त्या एक कप गरम पाण्यामध्ये टाकायच्या, अर्धा तास ठेवून ते गरम पाणी पिऊन घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्या केसांसाठी खूप उपयोगी असतं. सर्व कट केलेल्या भाज्या मी इथे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला सुरुवातीला पाणी न टाकताच मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि गरज वाटली तरच इथे पाववाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी खूप घालायचं नाही. तुमच्या मिक्सरमध्ये पाणी न टाकता जर ज्यूस तयार होत असेल तर पाणी टाकण्याची गरज नाही. आणि बघा इथे जेवढं शक्य आहे तेवढं बारीक दळून घेतलेलं आहे आणि एखाद्या सुती कपड्याने सर्व ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आपण यातील कुठलाच पार्ट वाया जाऊ देणार नाही. मी इथे फक्त ज्यूस वापरणार आहे म्हणून गाळून घेतलेला आहे. तुम्हाला ज्यूस न वापरता संपूर्ण मिश्रण वापरायचं असेल तर तसं सुद्धा करू शकता. इथे आता सर्व ज्यूस गाळून घ्यायचा आहे. जेवढा शक्य आहे तेवढा दाबून दाबून सर्व ज्यूस काढून घ्यायचा, कारण की हा ज्यूस आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे, महत्त्वाचा आहे. ज्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन, कॅल्शियम खूप कमी आहे, केस खूप गळतात, त्यांच्यासाठी तर हा ज्यूस म्हणजे अमृतच आहे. तर इथे बघत असाल भरपूर असा ज्यूस अर्धा किलो सामानामधूनच किंवा अर्धा किलो बीटरूट, गाजर आणि आवळ्यामधून निघालेला आहे. आणि हा जो लाल झालेला कपडा दिसत आहे त्याला फक्त पाण्याने धुवून काढायचा, म्हणजे तो एकदम स्वच्छ निघतो. तुम्ही जर त्याला साबण लावली किंवा पावडरमध्ये बुडवला तर बघा त्याचा कलर चेंज होईल. म्हणून फक्त स्वच्छ पाण्याने हा सुती कपडा आणि आपले हात सुद्धा धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी अर्धा किलो ज्यूससाठी दीडशे ग्रॅम गूळ वापरलेला आहे. तुम्ही शंभर ग्रॅम गूळ सुद्धा वापरू शकता. बऱ्याच जणांना अजिबात बीटरूटची चव आवडत नाही, ते थोडासा जास्त गूळ वापरू शकतात. आणि इथे फक्त पाव लिंबू पिळून घेतलेला आहे. आवळा, लिंबू याच्यामुळे भरपूर व्हिटॅमिन सी आपल्या शरीराला मिळतं आणि गाजर आपल्या डोळ्यांसाठी खरंच खूप उपयोगी आहे, त्यामुळे आपली नजर स्वच्छ होण्यास मदत होते. आता या पाण्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि फक्त पाव चमचाभर चाट मसाला टाकलेला आहे. आता हे मिश्रण उकळायला लागलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि याच्यामध्ये आता दीड चमचाभर आपल्याला अगर आगर पावडर टाकायची आहे. इथे आपण फक्त ज्यूस वापरलेला आहे, तुम्ही ज्यूस न वापरता संपूर्ण मिश्रण इथे वापरू शकता. त्याच्यामध्ये अगर आगर पावडर टाकू शकता किंवा गूळ टाकून त्याची जेली तयार करू शकता. मात्र त्या पद्धतीने जर बनवलं तर मुलं खात नाहीत, म्हणून मी इथे जेली फॉर्ममध्ये, चॉकलेट फॉर्ममध्ये आगर आगर पावडर टाकल्यानंतर लो फ्लेमवरती हे मिश्रण उकळवून घ्यायचं. आणि बघा थोडंसं मिश्रण उकळलं की लगेच एखाद्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. मी इथे ट्रेला सगळीकडे साजूक तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे जेली खाली चिटकणार नाही. आणि इथे कलर बघा किती सुंदर आलेला आहे. जिथे केकचं सामान मिळतं तिथे बघा आगर आगर पावडरसुद्धा अवेलेबल असते. तर हे मिश्रण रूम टेम्परेचरवरतीच थंड होऊ द्यायचं. तुम्हाला घाई असेल तर एक ते दोन तास फ्रीजमध्ये ठेवू शकता, मात्र मी इथे वरतीच थंड करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण ज्यूस गाळून घेतल्यानंतर गाजर बीटचा जो पार्ट शिल्लक आहे तो सुद्धा आपल्याला वाया जाऊ द्यायचा नाही. यातील मोठे मोठे गाजरचे तुकडे जे आहेत ते साईडला काढून घ्यायचे. बरेच जण असा निघालेला जो पार्ट आहे त्याला डायरेक्ट चोथा असं म्हणतात. तर याच्यामध्ये मी फक्त पाववाटी साखर टाकलेली आहे आणि लो फ्लेमवरती मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये साखर मिक्स झाल्यानंतर पुन्हा तीन चार मिनटं लो फ्लेमवरती मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची. आणि बघा थोडंसं थंड होऊ द्यायचं. हे मिश्रण थोडंसं थंड झालं की बघा याला हात लावून बघायचा आणि हात लावल्यानंतर आपल्या हाताला थोडंसं चिकट चिकट लागायला सुरुवात होते किंवा आपला हातच एकमेकांना चिटकायला सुरुवात होते. आपला हात या मिश्रणाला लावायचा आणि बघा इथे आपल्याला थोडंसं चिकट लागायला सुरुवात होते, म्हणजे इथे आपलं मिश्रण परफेक्ट आहे. आता हे मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंतच पटापट याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही हे सर्व मिश्रण एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता, पावभाजीमध्ये सुद्धा हे मिश्रण वापरू शकता. लगेच याचे लाडू तयार होतात, अजिबात लाडू बांधायला वेळ लागत नाही. हा लाडू सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही साखर न वापरता गूळ वापरू शकता. लाडू बनवायचे नसतील तर या पद्धतीने हे सर्व मिश्रण सुकवून घ्यायचं. इथे बघा मी आवळ्याचा ज्यूस काढल्यानंतर बाकीचा भाग सुकवून घेतलेला आहे. या पद्धतीने सुकवून याची पावडर बनवून सुद्धा वापरू शकता. हे लाडू फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे. थंड झाल्यानंतर बघा या पद्धतीचं टेक्स्चर या लाडूंना आलेलं आहे. मी दोन तास हा ट्रे फ्रीजमध्ये थंड करून घेतला. फ्रीजमध्ये न ठेवताच पाच सहा तास तुम्ही वरती जरी ठेवलं तरी सुद्धा ए बी सी जेली किंवा ए बी सी कॅन्डी तयार होणार आहे. एक ग्लास जर तुमच्याजवळ ज्यूस असेल तर त्यासाठी एक चमचा आगर आगर पावडर घ्यायची आहे, म्हणजे परफेक्ट जेली सेट होते. तर चला इथे आपली जेली सेट झालेली आहे. आपल्याला आवडतात त्या शेपमध्ये तुम्ही हे जेली कट करून घेऊ शकता. आईस ट्रे किंवा वेगवेगळ्या शेपचे मोल्ड त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही जेली सेट करू शकता. तर मी इथे छोट्या छोट्या स्क्वेअर शेपमध्ये जेली कट करून घेतलेली आहे. बऱ्याच लहान मुलांना चष्मा असतो, केस गळतात, केस व्हाईट होतात, त्यांच्यासाठी ही जेली खूप उपयोगाची आहे. तुम्हाला आगर आगर पावडर वापरायची नसेल तर तुम्ही गूळ टाकून सुद्धा ही जेली तयार करू शकता. फक्त त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला फक्त ज्यूस न वापरता संपूर्ण मिश्रण वापरायचं आहे.
तर बघा या पद्धतीची आपली जेली किंवा A B C candy तयार झालेली आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. अगदी एक वर्षाचं बाळ असेल तर ते सुद्धा ही जेली खाऊ शकतं किंवा वयस्कर आजी आजोबा असतील, दातांचा प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा ही जेली आरामात खाऊ शकता. आणि या जेलीला चव खूप छान लागते. नक्की एकदा ही जेली ट्राय करून बघा. आणि इथे बघा सर्व जेली परफेक्ट सेट झालेली आहे. अजिबात जेलीने पाणी सोडलेलं नाही. बऱ्याच वेळ जेली किंवा कँडी परफेक्ट सेट झाली नाही तर त्यातून पाणी बाहेर यायला सुरुवात होते. मुलांच्या छोट्या डब्यामध्ये बऱ्याच वेळेस आपण चिक्की देत असतो किंवा चॉकलेट देत असतो. तसं न करता या पद्धतीची हेल्दी जेली तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता. आणि टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे. अजिबात कडक नाही किंवा चिवी चिपचिपी चिकट असं कुठलंही टेक्स्चर या जेलीला आलेलं नाही. आणि ट्रे बघून तुमच्या लक्षात आलं असेल परफेक्ट जेली कँडी तयार झालेली आहे. अजिबात ट्रेला मिश्रण चिटकलेलं नाही. बऱ्याच वेळेस मुलं बीटरूट खायचा कंटाळा करतात, त्यावेळेस या पद्धतीची जेली तुम्ही ट्राय करू शकता. हिंदीमध्ये म्हणतात ना, बाल से लेकर गाल तक आणि खून से लेकर नाखून तक सगळ्यासाठीच गाजर, बीटरूट आणि आवळा खूप महत्त्वाचा असतो. फक्त ही जेली किंवा कँडी स्टोअर करताना एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये, काचेच्या बरणीमध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे. तरी ते जेली बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आलं असेल तर नक्की या पद्धतीची जेली ट्राय करून बघा. बनवायला सोपी आहे. आगर आगर पावडर न वापरता गुळ साखर वापरून जर जेली बनवायची असेल तर आपण आंब्याची ज्या पद्धतीने जेली बनवलेली आहे त्या पद्धतीने जेली बनवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.